नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा solapur जिल्ह्याचे palakmantri नामदार जयकुमार गोरे यांच्या आदेशानुसार khatav तालुक्यातील vaduj नगरपंचायतीच्या nagaradhyaksha sou. reshma श्रीकांत बनसोडे यांनी 6 महिने नगराध्यक्षपदाचा कार्यभार सांभाळून राजीनामा दिल्यानंतर रिक्त जागेवर आज vaduj नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी sou. स्वप्नाली गणेश गोडसे यांची निवड झाल्याबद्दल आज vaduj येथे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी sou. सोनिया गोरे यांच्या उपस्थितीत पदग्रहण सोहळा व नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यास sou. सोनिया गोरे यांनी sou. स्वप्नाली गोडसे यांचा सत्कार करून ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली vaduj शहराचा सर्वांगीण विकास यापुढेही अविरतपणे घडत राहो अशा मनपूर्वक सदिच्छा आणि अपेक्षा व्यक्त करून vaduj शहराच्या प्रगतीसाठी सर्व नगरसेवक, नगरपंचायत मुख्याधिकारी, सर्व अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहनही करण्यात आले. sou. स्वप्नाली गणेश गोडसे यांच्या नगराध्यक्षपदासाठी त्यांचे पती गणेश गोडसे यांची आजपर्यंत केलेली जनतेची सेवा, जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून त्यांच्या प्रभागात केलेली विकास कामे हेच खरे बळ ठरले आहे. त्यामुळेही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. vaduj नगरीच्या नगराध्यक्षपदाच्या या नव्या प्रवासासाठी sou. स्वप्नाली गोडसे यांचे मनपूर्वक अभिनंदन व शुभेच्छा देऊन त्यांच्या हातून vaduj शहराचा सन्मान वाढवणारी कार्य घडोत अशा सदिच्छा देण्यात आल्या.